आणि हे पत्र आणत असताना बच्चू भाऊंचा एक सहकारी म्हणून आपल्या सगळ्यांचा एक सहकारी म्हणून जे काय याच्यामध्ये लिहिलेलं आहे ते लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आमची देखील सगळ्यांची आहे कारण हे जे काय आंदोलन सुरू आहे हे आंदोलन स्वतःसाठी सुरू नाही तर ते शेतकऱ्यांसाठी सुरू आहे शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे दिव्यांगांच्या न्याय हक्कासाठी सुरू आहे त्याच्यामुळे शासनाची देखील जबाबदारी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या शेतकरी घटकाला आणि दिव्यांग घटकाला न्याय देणं ही आमची देखील सगळ्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून जे पत्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी बच्चूबाऊना जे लिहिलेलं आहे ते मी वाचून दाखवतो माननीय श्री ओम प्रकाश रूप बच्चू कडू माजी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं मी खालीलप्रमाणे आपणास आश्वासन देत आहे शेतकरी कर्जमाफीसाठी पंधरा दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती नेमली जाईल समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफी संदर्भातला निर्णय घेण्यात येईल तसेच थकीत कर्ज कर्जदारांच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज देणे या संदर्भामध्ये तातडीनं बैठक लावून बैठक लावून निर्णय घेण्यात येईल दिव्यांगांच्या मानधनासाठी तीस जून या पुरवणी बजेटमध्ये मानधन वाढीची तरतूद करण्यात येईल उर्वरित मुद्द्यांवर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री मोदय यांच्यासोबत बैठक लावून मागण्या निकाली काढण्यात येतील आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की सहा मंत्र्यांनी बच्चू व्ही सीवर चर्चा केलेली आहे त्या मंत्री महोदयांशी देखील आज मी चर्चा केली आणि त्यांनी देखील सांगितलं आहे की बच्चूभाऊ ज्या दिवशी मुंबईमध्ये येतील त्यावेळी त्यांच्याशी चर्चा करून प्रत्येक विभागाची बच्चू जी आवश्यक बैठक आहे ती देखील बैठक मुंबईमध्ये लावण्यात येईल असं आश्वासन देखील या सहा मंत्र्यांनी दिलेलं आहे मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ते लढत असताना शासन म्हणून आमची देखील जबाबदारी आहे आणि सुरुवातीच्याच फोनवर मी त्यांची चौकशी करत असताना पहिला प्रश्न असा विचारला की मागण्या मान्य करण्यासाठी शासन तुमच्यासोबत आहेच परंतु तुम्ही प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे जो शेतकऱ्यांचा नेता शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी कर्जमाफीसाठी आंदोलन करतोय ते आंदोलन यशस्वी होत असताना त्याची प्रकृती देखील सांभाळणं ही शासन म्हणून आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि म्हणून बच्चूभाऊ आज देखील मी आपल्याला विनंती करतो की शासनानं तुम्हाला अधिकृत पत्र माझ्याद्वारे आणि कलेक्टर कलेक्टर साहेबांच्याद्वारे द्यायचा निर्णय घेतलेला आहे ते आम्ही आता दोन मिनिटांमध्ये देऊ मला असं वाटतं की एखादी मागणी प्रलंबित राहिली तुम्हाला असं वाटलं की आम्ही हे करणार नाही तर तुम्ही हे पुन्हा एकदा आयुध काढू शकता परंतु आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं बच्चूबाऊ भाऊ प्रकृती सगळ्यांना महत्वाची आहे कारण असा नेता सांभाळणं ही देखील शासनाची जबाबदारी आहे मी बच्चूभाऊंचं दिव्यांगांसाठीचं सा काम स्वतः बघितलेलं आहे मी आता येत असताना एक किस्सा बच्चू जिल्हाधिकाऱ्यांना सांगितला ज्याचा उल्लेख मी या ठिकाणी करत नाही आपण तो सगळ्यांनी टी व्हीवर बघितलेला आहे एखाद्या गोष्टीसाठी आक्रमकपणानं न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीनं बच्चूभाऊ काम करतात ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी आणि त्यांच्या समेत बसलेले सगळे जे आंदोलनकर्ते आहेत त्यांच्या प्रकृतीच्या काळजीपोटी मी मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या वतीनं त्यांना विनंती करतो की जे पत्र शासनानं दिलेलं आहे हा आमचा वचननामा आहे असं मानून त्यांनी आपलं आंदोलन मागं घ्यावं शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी महायुतेचं सरकार बच्चूभाऊंसोबत आहे हा देखील मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो आणि त्यांच्या काळजीपोटी आणि त्यांच्यासोबत असलेल्या सगळ्याच आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि शेतकऱ्यांच्या काळजीपोटी बच्चू आपलं आंदोलन मागं घ्यावं ही शासनाच्या वतीनं मी आपल्याला विनंती करतो दोन मिनिटातच या पत्राचा प्रिंट हा आपल्याकडे येईल मी तो बच्चूभाऊंकडे स्वाधीन करेन आणि तो बच्चू भाऊ ना एक्कावन पैकी एका उपोषणकर्त्याची तब्येत इथे बिघडलेली दिसत आहे भाऊंसोबत गेल्या सात दिवसापासून ते उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहे बच्चू भाऊ एक माझी आपल्याला विनंती आहे हे पत्र आम्ही शासन म्हणून आपल्याला देतोय त्याच्यामध्ये तुमची आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही हा मी आपल्याला शब्द देतो प्रकृतीची काही आंदोलन आपण तर मला आपल्याला देखील विनंती करायची आहे आणि वहिनीला देखील विनंती करायची आहे की बच्चू भाऊंच्या काळजीपोटी आणि आंदोलनकर्त्यांच्या काळजीपोटी आणि या समस्त समस्त शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी बच्चू भाऊनी आंदोलन मागे घ्यावं एवढीच या आमचं स्वप्न होत या व्यासपीठावर मनोजजी जरांगे येऊन गेले ओबीसीच्या नेत्यांनी ने पण पाठिंबा दिला आपण राजू शेट्टीजी येऊन गेले आमचे तुपकर आले नवलेजी आले रोहितजी पवार आले अनिलजी देशमुख असेल जानकरजी असेल संभाजी राजे असेल सगळ्या मोठ्या नेत्यांनी ने। आणि राकेश जी टिकेत दिल्लीहून पहिला नेता येणारा ते राकेशजी तिकीट पण इथं आले होते आपण तीन गोष्टीसाठी अन्नत्याग आंदोलन केलं होतं एक तर हा बच्चू खोडू जिवंत आहे हे सांगायसाठी माझा प्रहारचा कार्यकर्ता कष्टकरी दिव्यांग शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही जिवंत आहोत आम्ही मेले नाही आहोत यासाठी एक पहिला गोष्ट उद्देश होता दुसरा उद्देश होता महत्वाचा का जो आमचा शेतकरी जात पाम पंथ पक्ष यामध्ये वाटून टाकला राजकारणी लोकांनी त्या शेतकऱ्याचं मजुराचं दिव्यांग अस्त अस्तित्वहीन करून टाकलं त्याचं अस्तित्व निर्माण करण्याचं काम आपण या आंदोलनात केलं पाहिजे खर तर मीडिया आणि सोशल मीडियाच्या कृपेनं आज महाराष्ट्र भर मी जेव्हा पाहतो आहे इथे इथे अर्धे अधिक लोक काँग्रेसचे असन भाजपचे पण काही आहे जे फक्त शेतकरी आहे नेत्याच्या मनात जरी असलं तरी इथल्या शेतकरी शेतमजुरांना नेहमीच सांगत आलो मत कोणाले मारा पण जेव्हा शेतकरी शेतमजुराची कष्टकऱ्याची दिव्यांगाची लढाई तेव्हा सगळे पक्ष आणि धर्म जात भाजून घेऊन शेतकरी म्हणून लढावं कारण पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजूनही आमच्या आत्महत्या होत विमानाचं कारण सांगितलं जातं ते दुर्दैवी घटना आहे आम्ही मानतो काल नैना बोलल्याप्रमाणे साडेतीन लाख शेतकरी मेला त्याच्यासाठी एकही मंत्री का बोलत नाही त्याच्यासाठी हा सवाल आहे आणि म्हणून आम्ही पाहतो का इथून इकडे तुम्ही दिलेली साथ अनेक पक्षाचे लोक अनेक जातीचे लोक मेंढपाळ असेल मच्छीमार असेल ग्रामपंचायत कर्मचारी असेल जो गावात काम करणारा दिव्यांग तर अर्धी लढई दिव्यांगाने लढली आहे भाऊ हा माणूस खुर्चीवर दिसतो ना पुण्यावरून याटून एकटा आला याटोन रायगडला पण आले होते ते पाय चालता येत नाही पण जिगर मात्र हनुमानजीची ठेवल्याशिवाय रात नाही छाती अशा या दीन दुबळ्यांना पंधराशे रुपये महिन्यात होत नाही सावंत साहेब त्याचे महिने सहा सहा महिने त्यांना पगार भेटत नाही आम्ही जे मुद्दे मांडले ना तुमच्या पक्ष कार्यकर्त्यापासून नेत्यापासून आमदारा खासदार पासून जे नजरेच्या आड गेलेले लोक आहे त्याला या आंदोलनानं उजळ्यात आणलेलं आहे समोर आणलेलं आहे लक्षात घ्या आंदोलन म्हणजे मागण्या पूर्तता एवढाच विषय नसत तर आंदोलनातून आम्ही पाहतोय नवीन चळवळ निर्माण झाली पाहिजे आणि त्या चळवळीतून सरकारच्या डोक्यात मळमळ निर्माण होऊन आमच्यासाठी ते सरकार रस्त्यावर येऊन आमचं काम केलं पाहिजे ते आज आपण साध्य केलं मी नेहमी म्हणत असतो का जातीची लढाई सोपी आहे हो धर्माची लढाई सोपी आहे कोणतं मंदिर पाळता आणि कोणती मस्जिद पाळतात तर था। राम ठाकरे नावाची आत्महत्या झाली ज्या दिवशी मी पहिल्यांदा उपोषणाला बसलो आणि राम ठाकरेची आत्महत्या झाली राम मंदिर बांधून तुम्ही जे पुण्य कमावलं ते राम ठाकरेच्या आमच्या सदोतीस वर्षाच्या बियाणाले पैसे नव्हते सदोतीसशे रुपयामध्ये आमचं सोयाबीन विकावं लागलं सात हजार रुपये भाव होते तुरीले सहा हजाराने विकावं लागतं कुठं सरकार तोंड मारत नाही याच खरं वाईट वाटत आणि म्हणून राम ठाकरेची आत्महत्या प्रभू रामचंद्राच्या नावानं असणाऱ्या रामचंद्र ठाकरेच्या आत्महत्याचं पाप फेडणार कस हे फेडता आलं पाहिजे उदय जे आम्ही तुम्हाला मानतोय पण हे वर्ग बरेच दूर राहिलेले आहे एमआरजीच्या मजुराले काम करणाऱ्या मजुराले सहा सहा महिने मजुरी भेटत नाही तुमचे आमचे पगार सहा पाच तारखेच्या आत होता लाज वाटायला पाहिजे या गोष्टी शरम वाटायला पाहिजे गावातला शेतमजूर आहे त्याला साप चावलं तर पैसे भेटत नाही आणि शेतकऱ्याला मात्र पैसे भेटत साप चावल्यावर ते लवकर भेटत नाही एका गावात मजूर शेतात काम करतोय आणि शेतकरी काम काम त्याच्यात करतय शेतात काय तुझा भाव काय ह्या योजना पूर्ण केल्या नाही पाहिजे आमचे मुद्दे सावंत साहेब अतिशय शेवटचा सा घटक गरीब आहे मेंढपाळ लोक बिचारे में ते सगळे फिरत राहत मेंढपाळ लोक तो आमचा अर्जुन बसला इथे उपोषणाला त्यांना जमीन नाही आहे आणि चाऱ्याला जून जुलै ऑगस्ट पर्यंत तीन महिने पाऊस असतं आणि चाऱ्याला काहीच नसते त्याला फक्त इ क्लास असेल फॉरेस्टची जागा असेल ते काय मेंढ मेंढ्र वरच खात खालचं खात नाही जाळ्याच्या वरच तोडत तेवढं जरी केलं असत तर त्यांचं पोट भरलं असतं आम्हाला सांगायचंय जोडधंदा करा मग कलेक्टरला जोडधंदा द्या एखादं दोन तीन मशीद्या बांधून यांच्या इथं काय हरकत तेवढा पगार कमी करा विधवा भगिनी येऊन गेल्या त्यांना पंधराशेच भेटत संजय गांधीचेच लाभार्थी आहे आणि म्हणून ही लढाई मित्र तुम्ही सगळ्यांनी मरत वाटते हा बच्चूकोळच यश नाही आहे आम्ही प्रचंड यश महाराष्ट्रामध्ये जे होती शेतकरी एकत्र मजूर एकत्र दिव्यांग एकत्र येण्याची एक ते या आंदोलनं भरून काढली लक्षात ठेवा भरून काढलेली आहे हे मोठं यश आहे सरकार इन नाही त्याचं कर्तव्य बजावण नाही बजावण पासष्ट वर्षाची आहे तिचं शुगर आहे साडेचारशे तरी इथे इकून इकून समोर बस इथे हे घे हे काही हे। आमच्या ओळखीचे नाही जातीचे नाही धर्माची नाही पंथाची नाही कुठून आली बिचारी तिला माई माईत झालं म्हणे तू बसतो तर मी उप तू थांबून जावे मी आले बसतो म्हणे आजीसाठी टाळ्या वाजवा एकदा आमचे हे पुण्यावरून आले कडू आहे गणेशकर आहे गणेश निंबाळकर आहे दुधाने आहे बघे तीन चार पन्नास कामचे हे आहे सगळ्यांना प्रचंड मेहनत घेतली शेतकरी मजुराची लढाई कठीण असतं लढणं कारण त्याला धर्म आणि जात जिटकली नसतं आणि म्हणून ही लढाई अधिक मजबूत करण्याच्या उद्देशातून आपण चार आंदोलन केले नाही हे पाचवं आंदोलन आहे आतापर्यंत एकूण ज्या मागण्या केलेल्या आहेत जे काही लिहून आणलेलं आहे थोडं भाई थांब हा तिला वरते घेऊन येते स्टेजवर बसो ह्या ह्या स्टेजवर बसो नाही इथं इथं बसो त्याला ना इथं बसो थोडं थांब मावले त्यांना जायचं आहे कर्जमाफी थांबवली होती कोणी बोलत नव्हतं अजितदादाचं मला बयान माहित आहे ते म्हणत होते मला कुठं माहित आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना कर्जमाफीची घोषणा केली म्हणून पण आज अजितदादा बोलले पुण्याला दिव्यांगाने तिथे आंदोलन केलं आणि अजितदादा न सांगितलं का कर्जमाफी आम्ही आता हा मुद्दा ऐरणीवर घेतला आहे म्हणजे आपल्या आंदोलनानं बोलक केला लक्षात घ्या देवेंद्रजी या कर्जमाफीवर कधीच बोलत नव्हते ते पण आता बोलले आमचं म्हणणं तेच होतं का देवेंद्रजी तुम्ही जे मौन पाळलं आहे ते मौन सोडा आणि कर्जमाफीबद्दल एक डाव तरी बोला बोलले ते लक्षात घ्या याच्यात हा किचकट विषय आहे मला माहीत आहे का कर्जमाफी म्हणजे सर सगळ सगळ्यांना कर्जमाफी करा किती पैसे लागते काय लागते कोणाला माफ करायचं कोणाला नाही करायचं किती माफ करायचं आणि विशेषतः ज्यानं कर्ज भरलं त्याचं पण विषय आहे आणि मागच्या दोन कर्जमाफी झाल्या त्याच्यातले काही लोक सुटलेले आहे ते विषय घ्यावा लागेल त्याच्यानं किती लोक सुटले ह्या सगळा विषय काही एक दोन दिवसाचा नाही आहे तुम्हाला माहीत आहे आपण नव्वद टक्के कर्जमाफीमध्ये यश मिळवलेलं आहे बऱ्यापैकी दिव्यांगाच्या बाबतीत असेल एकूण पंचवीस मागण्यापैकी आपल्या पाच मागण्या राहिल्या आपण वीस मागण्या पूर्ण केल्या आंदोलनातून सगळ्यात मोठं यश आहे वीस मागण्या आणि मग आता कर्जमाफीचा एवढा विषय कारण दिव्यांगांना मानधन ते तीस जूनला वाढवणार आहे कर्जमाफीचा विषय आहे ते मला एक गोष्ट खंत थोडा डोक्यात आहे का बा तुम्ही तारीख कोणी सांगत सरकार जरी तारीख सांगत नसेल तरी दोन ऑक्टोबर पर्यंत सरकारनं तारीख सांगाव नाहीतर दोन ऑक्टोबर मध्ये आम्ही मंत्रालयात घुसून बच्चू आता जेवण खाऊन तयार झाला का मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही भगतसिंग दोन ऑक्टोबरले गांधी जयंतीला भगतसिंग गिरी करू तुम्ही तयार आहे सगळे वर्षाबी मरण पडताय तर फिर आंदोलन करके मरेंगे उस साले को तयार आहे आपण आंदोलन माग घेत नाही फक्त पुढं ढकलतोय कारण ना येणारा पाऊस आमच्या डोक्यावर हो आहे माझ्या शेतकऱ्याची पेरणार आहे ही पेरणी हुकली म्हणजे एक वर्ष हुकणार आहे आयुष्यात मोठी अडचण येणार आहे आणि कधी पाऊस पडण कधी पेरणीवर जावं लागन आणि कधी आंदोलनाचा शांत होईल सांगता येत नाही सगळ्यांनी पाठिंबा दिला त्यांचाही आभार मानतो सगळ्या जाती धर्मातले लोक इथं आले आणि आपण येत्या काळामध्ये प्रत्येक गावात तुम्ही कोणत्या पार्टीत राहा सर्व पक्षीय सर्व जातीय सर्व धर्मीय शेतकरी शेतमजूर दिव्यांग समिती स्थापन करणार मतदान असताना कोणाले मारा आंदोलन असताना आमच्याकडे याची तयारी आपण पाच सगळ्याकडे करावं लागल जुनं कर्ज नवीन करणे म्हणजे जुन्या पुनर्गठन करता येतं पण पुनर्गठनचं व्याजाच्या बाबतीत आपल्याला बोलावं हो लागेल मुंबईला जेव्हा मिटिंग येईन कारण याच्यात एक चांगलं लिहिलं गेलं का जी सक्तीची वसुली आहे ती थांबली पाहिजे कालच बेलखडेनं मला कोण आहे तो माणूस शेतकरी हा काय नाव आहे बेलखड्या आर्वीतला एक वाजता आत्महत्या केली त्याच्या घरी बँकेवाले या फेरणीच्या टाईममध्ये इतके वेळा गेले आणि याच्यानंतर शेतकऱ्याला सांगतोय गावात भरुड लावा कोणी जर सक्तीची वसुली केली तर गावातल्या झाडाले बांधून ठेवल्याशिवाय राहणार नाही आत्महत्या कराची गरज नाही आहे वसूल कराचे असन तर हो आमचे तर ठोकल्याशिवाय आम्ही राहणार नाही प्रत्येक गावात भोरवड लावू आपण म्हणून कर्ज अंगावर आहे म्हणून मराच नाही जो इन ना अंगावर आणि आमचं मरण जर दोर करत असल तर फक्त मला सांगा मी त्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहीन नाही आणि येत्या आठ तारखे आठ दिवसाच्या आत वसुलीची आठ रद्द करणे सक्तीची वसुली, सक्ती वसुली थांबवणे आणि जे थकीत कर्जदार आहे त्याला नवीन कर्ज देण्याची व्यवस्था करणे या दोन गोष्टी आठ दिवसाच्या आत झाल्या पाहिजे कमलताई गवई आल्या त्यांना येऊ नये त्यांना घेऊन बेघर विषय घरकुलांचा मी सभागृहात बोलत होतोय का शहरातल्या लोकले अडीच लाखाचं घर आणि गावातल्या लोकले सव्वा लाखाचं घर आपल्या आंदोलनात हे शल आणि हे घर आता दोन लाखापर्यंत भेटणार गावात आहे गावातल्या लोकांना सुद्धा हे सगळी तुमची कमाई आहे आणि ज्यांना जमिनी मध्ये आहे ज्यांचं मध्ये आहे पण घर बांधत नावानं ना होत नाही तोही विषय आम्ही सगळं मांडलेला आहे त्यालाही पण व्यवस्थित न्याय भेटन मच्छीमार दूध व्यवसायाच्या बाबतीत कांद्याच्या बाबतीत ऊसाच्या बाबतीत आणि फळ आंबा असन संत्रा असणार द्राक्ष असेल केळी असेल जे काही फळवागे आहे त्यावरही पेरणी ते का एम आर जी एसमधून तीन प्लस फाईव्हची योजना त्यालाही मंजुरात आमचे भरत गोगालेनं मान्य केलेलं आहे आता विषय असा आहे की माली तब्येत काही फार चांगली नाही मी बोलून राहिलो होशात पण पोटात किती दुखते आलं मला माहीत बऱ्याच कार्यकर्त्यांना मॅसेज केला पच्चूभ तुम्ही जर आंदोलन सोडलं नाही आज अन्नत्याग जर सोडलं नाही तर आम्ही कुटुंबासहित आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही त्यांचं म्हणणं बरोबर आहे का तुम्ही नसाल तर मग काय फायदा आहे कर्जमाफी काय फायद्याची आमच्या म्हणून अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी किमान दोनशे तीनशे मॅसेज शे माझ्या मोबाईलवरून पडलेले आहे मी दुधा मनस्थितीत आहे त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो काल एक जण टाकीवर चढला आणि तो म्हणे अन्नत्याग कर तुम्ही सोळा नाही तर आम्ही खाली उडी टाकतोय दोन गोष्टी आहे येणारा येणारा पाऊस कधीही सांगता येत नाही त्याच्यानं कारण पाऊस नसता सावंत साहेब हे पावसाचं वातावरण नसतं तर आम्ही तुमचं मानलंच नसतं पण येणाऱ्या पेरणीचे दिवस आणि कार्यकर्त्याची एकंदरीत मंदारणी पाहून आपण हे आंदोलन आजचं दोन ऑक्टोंबरने तुम्ही यायला तयार आहे नक्की का हात वर ते करा अरे तयार आहे का बगर पैसे द्यावं लागल आता एकाच्या लोकांना अधिक शंभर दोनशे आणावं लागल आपण येले चकवा देऊ छत्रपती शिवाजी महाराजासारखा सांगू नागपूरले जाऊ मुंबईले बरोबर आहे ना येले एकदा आपण तसा गनिमय गावा जो छत्रपतीनं खेळला होता तो या सरकारच्या विरोधात दोन ऑक्टोबर तुम्हाने तारीख नाही दे तो रे ठीक आहे मुख्यमंत्री तारीख देणं को तयार नाही आहे अभी पण आम्ही दोन ऑक्टोबर तारीख सांगितली आहे ते पर्यंत माफ करावंच लागेल नाहीतर आम्ही तुम्हाला सोडणार नाही बरोबर आहे सगळ्याची तयारी आहे सगळे तयार आहे ना आता आपण आज हे अन्न त्यागाचं आंदोलन आपण सगळ्याकडे इथे खूप कधी काल तर तो आवारे थोडशाना वाचला नाही तर गेला असता वर ते हे कार्यकर्त्याचं मी काही अंत पाहू शकत नाही आणि ते माल्याशिवाय उठाले तयार नाही तिथे हे आजी तर ऐकतच नव्हती ही म्हणे का मी आता जो दवाखान्यात नेला आहे तो मोहम्मद रिजवान आहे सगळ्या धर्मातले लोक बसले सर्व जातीचे लोक बसले खर तर हे आंदोलनाले यश ना भाऊ बच्चूकोळच्या सात दिवसाचं उपोषण नाही तुम्ही जे इथं आले आणि समर्थन दिलं ना तुमचं खरं यश आहे आमचं यश नाही आहे तुमचं यश आहे तुम्ही एवढी गर्दी केली नसती स्वतःच्या पैशाने आले शिदोरी घेऊन आले जेवाची व्यवस्था नाही काही नाही आणि प्रत्येक गावातून सगळ्या पक्षातले लोक एकत्र आले असेच एकत्र राहा मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहोत या ऑक्टोबर पर्यंत प्रत्येक तालुक्यात महाराष्ट्रात मी येणार आहोत अधिक आंदोलन मजबूत करू अधिक ताकदवर करू हा हे त्याच्यापेक्षा अधिक कसं मोठं होते येईल कोणत्याही पक्षात राहा कोणत्याही धर्माचा मान सन्मान करा पण शेतकरी शेतमजूर एकत्र आल्याशिवाय राहणार नाही बरोबर आहे सगळे तयार आहे आणि म्हणून आता आपण सगळ्यांनी सगळ्या मला कार्यकर्त्यांनी खूप आग्रह केला मंतर मी सोळा तारखेपासून पाणी त्याकणार होतो आणि पाणी त्याकल्याशिवाय सरकार मानत नव्हतं लक्षात घ्या बरेच डॉक्टरांनी मला सल्ला दिला का पाणी त्याकलं तर पहिलेच तुमच्या लिव्हरचा प्रॉब्लेम होणं सुरू झालेला आहे उद्या कदाचित भरती व्हावं लागेल आणि अशा वेळेस सगळ्या गोष्टी पाहून आपण तूर्त हे आंदोलन मागं घेऊन दोन ऑक्टोंबरला याची पुन्हा सुरुवात करू जमदारपणे ताकद सगळ्याची तयारी आहे ना कोणाची नाही आहे का सगळे तयार आहे का हात वरती करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र फक्त आता नाव काय अजित तुझे नाव सुमन आणि हे तुमचं नाव सुमन आणि बापूच्या हातून मी पाणी घेतो उदय सावंत साहेबांच्या हातून म्हणजे त्यांच्या उपस्थितीत हे दोन अप एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय हो आणि मलेत पास तू हा धन्यवाद धन्यवाद ची सर्वात मोठी बातमी बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घेतलेलं आहे दोन ऑक्टोबर पर्यंत हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे मात्र जर सरकारनं आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर पुन्हा एकदा दोन ऑक्टोबरला मुंबईतील मंत्रालयावरती प्रहारचे कार्यकर्ते आणि सोबतच बच्चू कडू हे मंत्रालयावरती धडक मोर्चा काढणार आहेत त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी सरकारला वेळ दिलेला आहे असंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आज बच्चू कडू यांनी आंदोलन मागे घेतलंय उद्याचा चक्काजाम स्थगित झालेला आहे आता सगळी ऊर्जा दोन ऑक्टोंबरला लावायची आहे उद्याचा चक्काजाम आंदोलन देखील स्थगित करण्यात आलेलं आहे आणि दोन ऑक्टोबरला ऊर्जा घेऊन नव्यानं मोर्चा काढण्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिलेला आहे उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे बच्चू कडू यांनी उपोषण सोडलेलं आहे प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते आणि दरम्यान हे उपोषण असता स्थगित झालेलं आहे आंदोलन पुढे ढकलतो आहे असं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे गेल्या सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलन बच्चू कडू यांनी अमरावतीमध्ये सुरू केलेलं होतं आणि ह्या आंदोलनाला अखेर यश आलेलं आहे बच्चू कडू यांनी तीन प्रमुख मागण्या आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या सरकारसमोर मांडलेल्या आहेत आणि त्यानंतर आता बच्चू कडू यांनी आपलं आजचं आंदोलन गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेलं हे आंदोलन मागे घेतलेलं आहे बच्चूकडू यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांप्रती ह्या अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं होतं सहा दिवसांपासून हे अन्नत्याग आंदोलन सुरू होतं आजचा सातवा दिवस आहे मात्र सरकारच्या विनंतीला मान्य करून अखेर बच्चूकडू यांनी आपलं आंदोलन मागे घेण्यात आलेलं आहे हे दृश्य आपण त्या ठिकाणीशी पाहतोय प्रहारचे कार्यकर्ते देखील गेल्या सहा दिवसापासून बच्चूकडू यांच्यासोबत होते अन्नत्याग आंदोलन त्यांनी केलेलं होतं आणि सोळा तारखेपासून पाणीत्याग आंदोलन करणार आहोत असा इशारा देखील त्यांनी दिलेला होता आणि अखेर सरकारने ह्या संपूर्ण मागण्या मान्य केल्यात